कोणीतरी एकदा सांगितलं होतं,
आईला दोनदा नाळ तोडावी लागते. पहिल्यांदा जेव्हा मूल जन्माला येतं आणि दुसऱ्यांदा जेव्हा ते स्वतःचं जग घडवायला लागतं. पहिली नाळ तोडणं हा निसर्गाचा नियम आहे, पण दुसरी नाळ तोडणं हे आईसाठी सर्वात कठीण आहे. आज माझा मोठा मुलगा कॅम्पसाठी बाहेर गेला. फक्त 10 दिवसांचा प्रवास आहे, पण आईच्या हृदयाला हा 10 दिवसांचा विरह 10 वर्षांसारखा जाणवत आहे. लहानपणापासून त्याच्या प्रत्येक पावलावर मी होते. पहिल्या शाळेच्या दिवशी, पहिल्या स्पर्धेच्या अपयशात, पहिल्या यशात, सगळीकडे माझा हात त्याच्या हातात होता. पण आता तो आपली वाट स्वतः घडवतोय. नवे मित्र, नवे अनुभव, नव्या स्वप्नांच्या दिशेने त्याची पावलं पडतायत. आणि हळूहळू तो त्याचं करिअर, त्याचं भविष्य आपल्या जोरावर उभं करणार आहे. आई म्हणून मला अभिमानही वाटतो, कारण माझं मूल उंच भरारी घेतंय. पण मनाच्या आत एक पोकळीही निर्माण होते. हीच ती दुसरी नाळ, जी प्रत्येक आईला एक दिवस तोडावी लागते. हीच ती वेळ जिथं आईचं हृदय दोन्ही भावनांनी भरून जातं. आनंदाने, कारण मुलगा उंच भरारी घेतोय, आणि एकटेपणाने, कारण आता त्याला आईची गरज हळूहळू कमी भासणार आहे. आई असणं म्हणजे आयुष्यभराचं सोडणं शिकणं. आज मला समजलं, आईला दुसरी नाळ तोडणं म्हणजे प्रेमाला बंधनाऐवजी आशीर्वादात बदलणं आहे. आणि हे प्रत्येक आईला करावंच लागत.
ऐसी दीवानगी से मैं चाहूं तुझे जैसे पहली दफा कोई पागल हुआ।